श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चिन्मयं व्याप्तिं यत्सर्वं त्रैलोक्यं सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1525व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण सप्तमी, शुक्रवार, दिनांक 28 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 146, दिनांक 28/3/1992 या दिवशी परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1992 मधील मुंबई वास्तव्यात भक्तांशी केलेल्या हितगुजाच्या पुढील भागाचे मी पठण करीत आहे. आपल्या प्रासादिक वाणीतून परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, इथे खूप जुने भक्त असूनही काहींना अजून प्रसाद झेलता येत नाही, याचा मला राग येतो. प्रसादाला आमचा स्पर्श झालेला असतो, त्या स्पर्शाबरोबर प्रसाद तुम्हाला देत असतो, म्हणजेच प्रसादाबरोबर आशीर्वादही असतात. तुमच्या हातून प्रसाद खाली पडल्यावर आम्ही दिलेले आमचे आशीर्वाद फुकट जातात. या गोष्टी अजून तुमच्या लक्षात कशा येत नाहीत, हे सर्व तुमच्यासाठीच सांगत आहे. तुम्ही सर्वांनी ते व्यवस्थित ऐका व लक्षात ठेवा. केवळ त्यासाठी मला रागवायला लावू नका. परमपूज्य महाराजांच्या दर्शनाला सकाळी सुरुवात झाली. एक वयस्कर स्त्री त्यामध्ये होत्या. त्यांनी परमपूज्य महाराजांना प्रश्न विचारला की जपाला बसल्यावर तोंडाला कोरड पडते, काय करायचे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की जप करताना घशाला कोरड पडते हा प्रगतीचाच प्रकार आहे. जपाच्या आधी थोडेसे खाऊन घ्या, म्हणजे कोरड पडणार नाही. एका भक्ताला नंतर परमपूज्य महाराजांनी काही मंत्र त्याच्या प्रगतीसाठी सांगितला. त्याने लगेच सांगितले, मी तो रोज म्हणत आहे. तेव्हा महाराज म्हणाले, तू तो मंत्र रोज म्हणत असशील तर तुझ्यात प्रगती व्हायला पाहिजे होती. तू असे कर, जो तू मंत्र म्हणतोस तो मला म्हणून दाखव. त्या भक्ताने तो मंत्र म्हणून दाखवल्यावर परमपूज्य महाराजांनी त्याला त्याच्या शब्दोच्चारातील चुकांची माहिती दिली. मंत्र स्पष्ट व शुद्धपणे म्हणायला पाहिजे याची माहिती सांगितली व नंतर तोच मंत्र परमपूज्य महाराजांनी त्या भक्ताकडून कमीत कमी 7 ते 8 वेळा समोर सांगून म्हणून घेतला व त्याला त्या जपाचे महत्त्व सांगितले. त्याचवेळी महाराजांनी सांगितले, आपल्या काही भक्तांना अवतरणिका काही व्यवस्थित वाचता येत नाही, त्यामुळे काही वेळा अर्थाचा अनर्थ होतो.
काही वेळेला चांगले कृत्य होण्यासाठी माणूस प्रयत्न करीत असतो तर नेमके त्याच्या उलटेच घडते. तेव्हा प्रत्येक भक्ताने या गोष्टीची काळजी घ्यायला हवी. खूप लोकांची अवतरणिका पाठ झाली आहे, त्यांचेही शब्दोच्चार व्यवस्थित होत नाहीत, तसेच श्लोक कुठेही तोडतात व कुठेही जोडतात. अशा गोष्टींचा तुम्हाला काही उपयोग होत नाही, उलट त्रास व्हायचीच अधिक शक्यता असते. तेव्हा सर्वांनी या बाबतीत सावध राहा. परमपूज्य महाराजांनी मुलांच्या जन्माबद्दल माहिती अशी सांगितली की मूल जन्मताच रडले पाहिजे असे शास्त्र आहे व ते तसे नाही रडले तर त्याला पुढे फिट्स येतात. दर्शनासाठी खूप स्त्री पुरुष येत असतात. प्रत्येकाला काहीतरी बोलायचं असतं. प्रत्येकाला असं वाटत असतं की मला यांनी ओळखले की नाही. मी तुम्हाला खरं सांगतो की मी तुम्हाला प्रत्येकाला चांगला ओळखून आहे, परंतु मी तुम्हाला प्रत्येकाला ओळख देण्याचे काहीच कारण नाही. तुम्ही सर्व इथे दर्शन घ्यायला येत असता तेव्हा तुम्ही दर्शन नुसते घेणेच योग्य. त्यातून मी तुमच्याकडे पाहिले, तुमच्याकडे पाहून हसलो किंवा बोललो तर ठीकच, नाहीतर तुमचं काम दर्शन घ्यायचं आहे, ते घ्यायला तुम्हाला मिळाले म्हणजे झाले. परंतु इथे काही स्त्रियासुद्धा दर्शनाला आल्यावर मला ओळखले का म्हणून विचारतात. हे काही योग्य नाही. मला काही कोणती निवडणूक लढवायची नाही की मी त्यासाठी तुमच्या प्रत्येकाची ओळख ठेवली पाहिजे. आमच्या या परंपरेत स्त्रियांना मुख्य म्हणजे त्याज्य समजायचे नाही असा पहिला नियम आहे. परंतु त्याचबरोबर जास्त बोलायचे नाही, त्यांना मंत्र कोणताही द्यायचा नाही असे शास्त्र आहे. हे सर्व सांभाळायला आम्हाला हवेच. हे सर्व सांभाळले तरच हे शिवस्वरूप आहे, नाही सांभाळले तर प्रजा आहे. काही वेळेला एखादे स्थान मोठे झाल्यावर ते भ्रष्ट करायला स्त्रियासुद्धा येत असतात. अर्थात ईश्वरी परंपरा असल्याने तसा काही त्रास आम्हाला होत नाही. आमच्या वरचे व खालचे दोन्हीकडचे स्क्रू पक्के बसवलेले आहेत. त्यातूनच एखाद्या स्त्रीने आमच्यासारख्या लोकांना जिंकण्याचा प्रयत्न केला तर तिची शूर्पणखाच झाली समजायचे. हे करण्यासाठी या देशात असा वरदपिंड अजून जन्माला यायचा आहे. स्वामी विवेकानंदांवरही असा प्रसंग एकदा आला होता. तेव्हा त्यांनी त्या स्त्रीला सांगितले की माझ्यासारखा मुलगा मागण्यापेक्षा मलाच तुम्ही तुमचा मुलगा माना, असे सांगून त्यांनी सुटका करून घेतली. प्रभाकरही आमच्या संगतीत असल्यानेच टिकला आहे.
मध्यंतरी ठाण्याची एक राजकीय परंतु हिंदू धर्म मानणारी व्यक्ती दर्शनाला नगरला आली होती. स्वतःला ती व्यक्ती अधिकारी समजते. माझ्याकडे दर्शनाला येताना त्यांनी त्यांचे संरक्षकही आत बरोबर आणले. मी त्यांना संरक्षकांना बाहेर पाठवण्यास सांगितले व पुढच्या वेळी दर्शनाला तुम्ही एकटेच या म्हणून सांगितले. ती व्यक्ती काही स्वयंभू नाही व दुसऱ्याला आधार देण्याची पात्रता तिच्यामध्ये नाही. दुसऱ्याच्याच आधारावर ती व्यक्ती जगत आहे. मी त्यांना दर्शनाला आल्यावर अंगवस्त्र प्रसाद काही दिला नाही. ते स्वीकारले तर जबाबदारी वाढते. वस्त्र अंगावर घालून घेतले की त्यांनी जन्मभर विनम्र राहायला हवे. त्याने मला जाताना सांगितले की मदत लागली की मला लगेच कळवा. त्या व्यक्तीला काही धोरण नाही. त्यांनी असे बोलायला नको होते. त्याला साधा चहाही न देता पाठवून दिले. या अशा येणाऱ्या लोकांचा लौकिक आपल्याला उपयोगाचा नाही, हीच अडचण होते. या व्यक्तींचा मला तिरस्कारही नाही. हे आमदार खासदार आले तर त्यांना फक्त तेवढ्यापुरते सांभाळायचे. ते येथून गेल्यावर त्याचे आम्ही नावही काढत नाही. त्यांना जास्त जवळ केले तर त्यांची येथे सारखी उठबस वाढेल व तुम्हा लोकांना इथे येणं अवघड होऊन बसेल. एकदा असेच औरंगाबादहून नगरला विमानाने येत असताना त्या विमानात एक पुढारी होते. मला त्यांनी पाहिले, पण काही ते बोलले नाहीत व उलटेच विमानात झोपून राहिले. त्यानंतर मीही काही तिकडे लक्ष दिले नाही. पुढे ते इथे 4 वेळा नगरला दर्शनाला येऊन गेले, पण प्रत्येक वेळेला दर्शन बंद झालेले असायचे व दरवाजा बंद झालेला असायचा. विमानात मला पाहिल्यानंतर ते झोपून राहिले ना, आता म्हटले तू आणखी पुढील 5 वर्षे झोपूनच राहा. झालं. पुढे ते निवडणुकीतही पडलेच. याच पुढाऱ्यांचे वडील हेही पूर्वी दर्शनाला येत असत. ते नेहमी खिशात भाकरी ठेवत. मी त्यांना एकदा विचारले की हे काय आहे तुमच्या खिशात? त्यांनी सांगितले की ही भाकरी आहे व ती नेहमी मी खिशात ठेवत असतो. त्यांना नंतर सांगितले की हे स्थान मोठे आहे, इथे दर्शनाला आल्यावर असे खरकटे खिशातून आणू नये. पूर्वी त्यांच्याकडे देणगी मागायला आपली माणसे गेली होती तेव्हा त्यांच्याकडे पुरेसे पैसेही नव्हते. गुरुचरित्रात यवन राजासुद्धा दर्शन घ्यायला सिंहासन सोडून आला होता. ते संस्कार आपल्या लोकात अजूनही नाहीत. मला पाहिल्यावर जागेवरून उठायचे, मला नमस्कार करायचा, बसायची व्यवस्था पाहायची सोडून यांचे पुत्र विमानात झोपून राहिले. पुढे त्याला आता 5 वर्षे झोपून राहायला लागायची पाळी आली. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या हितगुजाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.